भामाठाण गावामध्ये 2 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे गावठाण परिसरातील नागरिकांच्या घरात व अंगणात पाणीच पाणी, नागरिकांचे हाल. मुसळधार पावसामुळे भामाठाण गावामध्ये नागरिकांच्या घरात अंगणात पाणी आणि भामाठाण गावठाणमध्ये साईट नाल्या नसल्यामुळे पाण्याचे साईट गटारीचे नियोजन नसल्यामुळे अनेक नागरिकांचे हाल. या गावठाणामधील नागरिकांचे व्हॉट्सअपद्वारे विनंती केली की या पाण्याचं नियोजन करण्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा. या नियोजनासाठी सामाजिक कार्यकर्ते किशोर बनसोडे यांनी स्वखर्चाने जबाबदारी उचलत लेबरच्या सहाय्यानं पाणी काढण्याचं काम सुरू केलं आहे. यामुळे काही का प्रमाणात होईना नागरिकांना दिलासा मिळणार आहे. तरी या गावठाण प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रशासनाला गावकऱ्यांच्या वतीनं विनंती करण्यात येते की या पाण्याचं नियोजन लवकरात लवकर प्रशासनानं करावं, अशी विनंती गावकऱ्यांच्या वतीनं प्रशासनाला करण्यात आली आहे. यावेळी भामाठाण गावचे तलाठी चितळकर भाऊसाहेब, मार्केट कमिटीचे माजी संचालक किशोर बनसोडे, मधुकर बनसोडे, चेअरमन गोकुळ बनसोडे, रामनाथ सांगळे, नवाब सय्यद, सुनील बनसोडे, पत्रकार संदीप बनसोडे, रसूल सय्यद, सागर भोसले, शिवनाथ आव्हाड, विकास बनसोडे, भीमा शिंदे, चांगदेव अण्णा बनसोडे, भागवत पवार, रवी पवार, लहानू भोसले, हसन सय्यद, सोमा कुराडे असे अनेक नागरिक उपस्थित होते. आमचे भामाठाणचे प्रतिनिधी राजू काजींसह Munir Sayyad, India super news मराठीसाठी.
2 दिवसापासून झालेल्या जास्तीत जास्त पावसामुळे या वार्ड नंबर 3मध्ये जवळजवळ गावची अर्धी लोकसंख्या इकडं राहते आणि जे पाण्याचं नियोजन आहे एकदम चुकीचे रस्ते टाकून ठेवलेले आहे. आडवे रस्ते असल्यामुळे उतार हा या जमिनीचा इकडे खाली आहे, त्याला आडवे रस्ते असल्यामुळे पाणी हे निघत नाही. प्रत्येकाच्या घरापुढं पाणी निघत नसल्यामुळे फार घरापर्यंत जिथं स्वयंपाक आपण करतो तिथपर्यंत यांच्या घरामध्ये पाणी आहे. तर आम्ही आमच्या परीने JCB चालत नाही वल्ल्यामुळे, त्यामुळे आमची सोमवाची टीम आणून जिथं जिथं समजा नाल्यामध्ये पाणी तिथं जिथं माती पडलेली आपल्या वतीने जसं जसं पाणी काढता येईल तसं काढण्याचा प्रयत्न आम्ही गावकऱ्याच्या सहकार्याने मी स्वतः स्वखर्चाने हे करीत आहोत. प्रशासनाकडे आपली मागणी आहे का आता लगे अर्जंट प्रशासन काही करू शकत नाही, परंतु यापुढे आपला गावठाणचा लेआउट आपण केलेला आहे, त्यामध्ये आपले भाऊसाहेब चितळकर भाऊसाहेब यांचं मोलाचं सहकार्य आहे आणि जे आपले तहसीलदार साहेब आहेत वाघ साहेब यांचं इतका फॉलोअप चालू आहे की आपला हा गावठाणचा बी प्रश्न हा एक 8 दिवसात पूर्ण होणार आहे. त्यासाठी ज्याच्या ज्याच्या घरकुला मंजूर आहेत आता ते घरकुलं बी आपल्याला चालू करणं आहे. चालू झाल्यानंतर जर आपण घरकुलं बांधले आणि ह्या पाण्याचं नियोजन झालं नाही तर दरवर्षी आपल्याला ही अडचण येणार आहे. तरी आपल्याला या रस्त्याचं लेआउटप्रमाणे रस्ते करायचे आहे आणि आडवे जे रस्ते का ठेकेदारनी पैसे कमवण्यासाठी टाकलेले आहे, हे रस्ते आपल्या लेआउटमध्ये बसत नाही आणि ते रस्ते आपल्याला उभे करावं लागणार आहे. तेव्हा ते पाणी साईड गटारच्या माध्यमातून ते गावाच्या बाहेर निघन आणि जी आत्ता जी हाल झालेली आहे ती होणार नाही, याची दक्षता आपण घेणार आहोत. धन्यवाद.
वार्ड नंबर 2 व 3 1 तर या ठिकाणी किशोरदादा यांच्यामार्फत या ज्या साईट नाले आहे त्या करण्याचं आश्वासन गावकऱ्याला दिलं आहे. व या ठिकाणी हे बघा, हे बघा, ही अशी परिस्थिती आहे गावात. प्रत्येकाच्या घरात या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. तर या ठिकाणी प्रशासनाला पण विनंती आहे तर लवकरात लवकर हे पाणी काढून देण्यात यावे. या ठिकाणी एखादा जर माणूस आजारी पडला ना, त्याला घेऊन कसं जाणं ही मोठी शोकांतिका आहे. तर या ठिकाणी भाऊसाहेब आहे, या ठिकाणी किशोरदादा आहे, नंबू चाचा आहे, पोलीस पाटील आहे, सगळ्या सर्वांना एकच विनंती, तर आपल्या पर्यायाने काय होईल तेवढं बघू आपण आणि या ठिकाणी नळ्या देण्यात यावं असं मी सगळ्या ग्रामस्थाच्या वेळेस सूचित.